वळूया पुढच्या बातमीकडे. ऐ दिल है मुश्किलचं वादळ शांत शमतंय न शमतंय तोच पुन्हा शिवसेना आणि मनसे एकमेकांसमोर उभी ठाकली आहे. भारतीय सैन्य स्वाभिमानी आहे, त्यांना खंडणीचा पैसा नको असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर तोफ डागलेली आहे. शिवसेना आणि मनसेतला हा नवा वाद नेमका काय आहे आपण जाणून घेऊया.
मी म्हटलं की प्रत्येक प्रोड्युसरने 5-5 कोटी रुपये आर्मी वेलफेअर फंडाला द्यावेत.
आर्मीचं पण एक त्यांचा स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला त्यांनी सांगितलं की आम्हाला अशी खंडणी वसूल केल्यासारखे पैसे नकोत.
ऐ दिल है मुश्किलचा वाद आता कुठे शमला असं वाटत असतानाच शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी गोव्यातून दिवाळी आधीच फटाके फोडलेत. पाकिस्तानी कलाकारांना घेऊन फिल्म काढल्याच्या पश्चातापापोटी फिल्म प्रोड्युसर्सनी प्रत्येकी 5 कोटी रुपये लष्करी कल्याण निधीला द्यावे असा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर झाला. मात्र याला आता लष्करातूनच विरोध होताना दिसतोय.
मदत ही स्वखुशीने दिलेली असावी, त्यात बळजबरी किंवा नाईलाज नसावा, असं मत काही निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. लष्कर हे राजकारणापासून कोसो दूर आहे, त्यामुळे लष्कराच्या निधीसाठी राजकारणाचा वापर हा निषिद्ध असल्याचं मतही अनेक लष्करी अधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. इतकंच नव्हे तर अशा खंडणीच्या वसुलीसाठी आर्मीचा वापर करू नका असा सल्लाही काही लष्करी अधिकाऱ्यांनी दिल्याचं कळतंय. शिवाय एखाद्याचा निधी घ्यायचा की नाही हेही लष्कराच्या हाती आहे.
महाराष्ट्र की एमएनएस पार्टी जो है उन्होंने 5 करोड़ रुपए आप आर्मी वेलफेयर फंड को दीजिए, उसके बाद ये पूरा मसला खत्म हो जाएगा, ऐसा उनका मानना है. लेकिन आर्मी वेलफेयर फंड इसे नकार रही है, ये पैसा वो नहीं चाहते, किसी के दबाव में आके कोई आर्मी को पैसा दे ये वो नहीं चाहते. आपका इस पर क्या कहना है?
नहीं, आर्मी तो आर्मी की बात आपने कही, आगे मैं क्या कह सकता हूं, आगे क्या कह सकता हूं? एक आर्मीचं पण एक त्यांचा स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला त्यांनी सांगितलं की आम्हाला अशी खंडणी वसूल केल्यासारखे पैसे नकोत. जो भी करना है दिल से करो, लेकिन ऐसी बातें होने लगी. बघ, आतापर्यंत आम्ही आमची भावना व्यक्त करत आलेलो आहोत, पण यावेळेला आम्ही म्हटलं शांत राहूया, बघू कोण कोण काय काय होतंय.
एखाद्याने हा इश्यू तयार केला की ज्या दोघांच्यात इश्यू आहे त्यांच्यात तडजोड करताना की राज्याचा प्रमुखच अशा पद्धतीने तडजोड करण्याच्या व्यवस्थेत जर वेळ घालवत असेल तर मला वाटतं की राज्यात कायदा आणि सुव्यवस्था याच्याबद्दल आपण किती कमकुवत आहे हे या राज्य सरकारने पुन्हा एकदा दाखवलेलं आहे.
ऐ दिल है मुश्किलच्या वादाचा तिढा सोडवताना मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करत राज ठाकरेंच्या मनसेचं वजन आपसूक वाढवलं, पण तेच वजन उद्धव ठाकरेंनी खूबीने कमी केलं.
मनसेच्या इंजिनात या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणीतरी इंधन टाकतंय का? जाणीवपूर्वक मनसेचं महत्त्व वाढवण्याचे प्रयत्न निवडणुकीच्या तोंडावर सुरू आहेत का, अशी शंका शिवसेनेला येणं स्वाभाविक आहे. आणि मनसेला दिलेलं महत्त्व uddhav thackerey यांना रुचलेलं दिसत नाही. आज त्यांना योगायोगाने जेव्हा लष्कराने हे सगळे त्यांनी नकार दिला हे स्वीकारण्यास, त्यावेळेस त्यांना त्याच्या विरुद्ध मत व्यक्त करण्यास मला वाटतं की संधी मिळालेली आणि आज ती संधी त्यांनी साधून एक प्रकारे आपली नाराजी भाजपबद्दलची व्यक्त केलेली आहे.
महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. विधानसभेत मनसेचा एकुलता एक आमदार आहे. पालिकेतही जेमतेम संख्याबळ. पण भाजप आणि शिवसेनेतल्या सत्ता संघर्षात मनसे फॅक्टर महत्वाचा ठरू शकतो. मनसेला महत्त्व दिलं तर त्याचा थेट फटका शिवसेनेला बसेल असा भाजपचा प्रयत्न होता. त्यासाठी भावनिक मुद्द्याला भाजपनं हातही घातला. पण सगळ्याच गोष्टी राजकारणाच्या चष्म्यातून पाहिल्या की असा कपाळमोक्ष होतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. ऋत्विक भालेकर, ABP Majha, Panaji.